आणि हरामखोरांचं त्याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या. आता तुम्हाला सांगतो, याच्यानंतर जर ओबीसीच्या नेत्याबद्दल, पंकजाताईबद्दल जर गळे ओकण्याचं काम कोणत्या हरामखोरांनी केलं, त्याला जशास तसा प्रत्युत्तर दिलं जाईल. आणि इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण जास्त मनावर एकच बाजू घेऊ नका, नसता तुम्हाला आम्ही अवघड करून टाकू. या मतदारसंघाचं मागचं पस्तीस वर्षाची वंशावळ काढा, आलटून पालटून आलटून पालटून तेच आहेत. मतदान कुणाचं आहे? जर बोकंडीवर बसला तर खालचे चारही आमदार ओबीसीचे होते, हे गंगाखेडचा आहे. मित्र हो, आता या खासदारांनी या सगळ्यांनी गुट्टे साहेबांच्या विरोधामध्ये रान ठेवून टाकले. त्यांची प्लॅनिंग झाली, पण आपण त्याला इथं आवडा जिंतूरमध्ये म्हणून तिथं राईट राहते ते. आणि दाखवून द्या, काही नसतंय कशाची निष्ठा निष्ठा. आतापर्यंत फक्त या मालक या सरकार बसा आणि तुम्ही आमच्या बोकंडीवर बसा. आता बस झालं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
आम्हाला माहित नव्हतं. आणि इथून पुढे तेच शिकायचं असेल तर घोडा मैदान लांब नाही, येणाऱ्या विधानसभेतच बघू. आणि इथं छाती ठोकपणे सांगतोय, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पन्नास आमदार ओबीसीच्या निवडून येऊ शकतात. फक्त एक सूट करा.
तुम्ही हे एकदम चुकीचं वागताय आणि आमच्या कोणत्याही ओबीसी नेत्याला तुम्ही संपवायचा प्रयत्न करतात, हे चुकीचं आहे. प्रत्येक समाजाला आपला एक ओबीसी नेता, आपला एक नेता असतो, त्या समाजाला पुढे घेण्यासाठी तो धावपळ करतो. जसं वंजारी समाजासाठी गोपीराम मुंडे साहेब असतील, पंकजाताई असेल, प्रीतमताई असेल, धनंजय मुंडे असतील, तसं बंजारा समाजासाठी सुधारक नाईक होते, तसेच छगन भुजबळ साहेब माळी समाजासाठी आहेत, असे धनगर समाजासाठी आपले जानकर साहेब आहेत. तर प्रत्येक समाजाला अधिकार आहे आपला एक नेता घेऊन जायचा आणि तुम्ही त्या नेत्यांना साफ करण्याचं बोलताय, हे चुकीचं बोलताय आणि असं आम्ही बिलकुल होऊ देणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पेटलंय, ओबीसी जागृत झाले, ओबीसीला माहिती आहे आज आपले दिवस आले आणि आपण आता एकजूट, ज्या साडेतीनशे ओबीसी समाज आहेत, आपली साडेतीनशे ओबीसी समाजाची आपल्या आहेत, आपल्याला या आपल्या दाखवायची आपली ताकद आणि अशी एकजूट पुन्हा असंच ठेवा, मी अशीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.